अलीकडं खैराचा कुठं आहे? लव लय गुलक्या.
हॅलो, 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 ठीक, हॅलो. तगडी कुस्ती आखाड्यावरती चालू आहे आणि आवाजाचं कौतुक करू. पहिल्यांदा तर कायम प्रेम करतात दादा, पण निवेदकाचंही कौतुक कायम करता. आमच्या आवाजाचं कौतुक करू. धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, एक आरोग्य सेवा, सर्व परिचित बाजीराव दादा चव्हाण साहेब यांच्या मनाला आनंद वाटून आम्हा कुस्ती नायकासाठी 1-1 हजार रुपयाचं बक्षीस देऊन पाठीवरती शबासकीची थाप पडली. India is my country, Barshi is my beautiful city, कुस्ती and Bajrangbali is my property. मनापासून धन्यवाद दादा. लहू आंधळे पैलवान एकेरी पाठ काढतोय. मोठ्या तडफेने आखाड्यावरती लढायला लागलेला आहे. घर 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 कुस्ती आखाड्यावरती चालू आहे. पंचाच्या भूमिकेमध्ये गोरखांना स्वतः हो. आणि चालू कुस्तीवरती गोरखांना वाघमारे असतात. किती हो? 1000 रुपये इनाम म्हणजे 2 किलो तुपाचा दाम लावला.
अहो, ह्याला दान म्हणतात, दान. आमच्या इकडे एका रात्रीत 50-50 हजार उडवत्या आणि पापाचं धन येऊन घरी परततात. गोरखांना 1000 लावले, सांगा तिकडून. परमेश्वर करांडे 500.
दादा, एवढी कुस्ती वस्तू थांबला तर बरं होईल. हो, वेळेत वेळ काढून या कुस्ती मैदानाला दादा उपस्थित. पुन्हा एकदा कुस्ती मैदान पंच कमिटी, संयोजन कमिटी, आयोजन कमिटी व तमाम गावकऱ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा दादाचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. वेळात वेळ काढून या कुस्ती मैदानाला भेट. गोरखांना कुठे गेले तू? गोरखांना एकदा माईकशी संपर्क साधा. हे पाच समोरचे पाईपावर बसलेले उठाव सगळे. अहो, साऊंडची सिस्टीम करणारे मोहिनीराज कला मंडपचे मालक बाळूभाऊ स्वतः सांगतात की असं नुकसान करण्यासारखं वागू नका. या भागातली एक टॉप लेवलची साऊंड सिस्टीम आहे. लहू आंधळे बोलते.